आले महाराज माणस काय हवी तर लगवीला गेला फोन आला मग चेन तो घालाव का नाही चेन सुद्धा खोली नाही अख्या बुटात पाणी गेला त्याच्या काय माणस हा विनोद नाही हा विनोद नाही या गोष्टी मोबाईल मुळे झाल्या त्याच्यामुळे आट्या घेतो आटे आट्या काय येतो कशाचही टेन्शन कळ अहो शेतातून आला चुलील दोन तांगड्या लावून बसला बायको म्हली चा घ्या तो म्हणला मी टेन्शन मध्ये बायको म्हणली काय काय होईन या देशाच ती म्हणली देशाचं मरू द्या दे। ते द्वातर जाळाल तेवढं वाडा नाही तर सकाळी लोंगीला होता कनीकाल द्वातारे टेन्शन मध्ये मार टेन्शन मध्ये माणसं आता तुम्ही असा आम्ही येतो चहा घेऊन टेन्शन मध्ये आणि त्याच्यामुळे आट्याक येतो आता आटॅक येऊ नये याच्यावर आयुष्यात सांगतो एक काल काय झालं आठवू नका काय चिंता करायची कॉलेजला असताना पुरी तुला धोका दिला देऊ दे तुला एकटेल दिला का अरे आ शेती घमेल तू चाव थाई अड्या पुरीसाठी भरतो का दरी रे अंगरी आर सलामत सलामतो पगडी पचास पुरीसाठी भरतो का एक काल काय झालं आठवू नका उद्या काय याचा विचार करू नका आज वाईट वागू नका आट्या गेला न टॅबलेट एकच औषध आहे झालेली घटना जागेवर विसरणी त्याच चिंतन करायचं नाही अटॅक येणार नाही आणि तिसरा रोग आहे चौथा रोग आहे ब्रेन ट्यूमर सगळ्यात जास्त पेशंट आज आज या चार रोगाचे आहेत आणि याच्या पेक्षा जास्त पेशंट आज अपघाताचे आहेत आणि अपघाताला ही तीनच कारण आहेत एक दारू दोन स्पीड आणि तीन वाहन चालवताना मोबाईलचा वापर तुम्हाला जर एखादा माणूस गाडी चालवताना मोबाईल वर बोलताना दिसला आपली गाडी साईडला लावणे त्याच्या निवार दोनच्या ठेवून देणे मग तो कोण असून तो असून काय होईन ते होईन पण हे फाटकावणे काय अवकानाला मोबाईल लावित्यात सरळ याने वाबळीत गेल दोन्ही बॉल अटकले कुत्र हाडवा आलो अरे काय माणसं पागली फटकावणे औ दुसर दुसरं कारण आहे अपघाताला स्पीड स्पीड हा चौघ गाडीवर बसणार भंगार बापाची पायदास गाडीवर चाललो कुत्र्याला थांबणार त्याचं आपलं होता गाडीवर चाललो कुत्र्या गाडीवर चाललं कुत्र्यालाच थांबणार पुरीला पाहिलं का बोकड्याचा आवाज काढणार कुत्र्याचा आवाज काढणार बाबाला पाहिलं का खाकारा टाकणार मुळ व्यादाच कोंबद त्याचा गोष्टी नेऊ नका आणि अपघाताला तिसरं कारण आहे दारू आणि आज नव्वद टक्के लोक दारू पेतात महाराज नव्वद टक्के थोडे आमच्या सारखे नालयक राहिलेत मी पेत नाहीत नाही तर सरलाट मंडई ताईट होती महाराज त्यातही दोन तीन टप्पे झाले जात्रवाल कधी मधी पेताय त्याच्या कोणी कानपट्टी ठेवली हा विनोद नाही आज शंभर पोरांमध्ये नव्वद पोरं दारू पितात आज दारू न पिणं हा सध्या कमीपणा झालाय जी माणसं दारू पियत नाहीत त्यांना ही दारुडी म्हणता जीवनातला आनंद लुटता आला लय ना गाठी ही दारुडी एका साधे समजेता का तुम्ही अभि एक दारू पियला लघवीला बसलं लघवी झाली आणि ते उठाय गेलो उठायचे आहे ना त्याला वाकडं झालं ते सरळच होईना ते घाई गाई, गाई डॉक्टर गेलं डॉक्टर म्हणले काय नाही त्यांना घाईघाई पाहिजे माझ्या बटना शर्टाचं बटन घातलं आता काय <laughs> <laughs> काय क्वालिटी आहेत महाराज हे काय साधे काय लय क्वालिटी आहेत लय नागाट एक दारू पेल आणि एस सीत बसलं स्टँड वर गेलं एस टी आली आणि ती एस सीत बसलं आणि ते न, ते समोर बसलं पण ते गिअर बॉक्स असते ना आणि ते नुसतं डायव्हर पाहिजे नुसतं ड्रायव्हर कपाय सुधी एस टी पन्नास साठ किलोमीटर गेली ड्रायव्हर कंडाक्टर आला उतरले हे काय उतरलं नाही बसूनच राहिले ड्रायव्हर कंडक्टरची चा पिऊन आले कंडक्टरनं बेल मारली ड्रायव्हर गाडी चालू करायला गेल। गेलो त्याला गिअरच सापडाना ते इकडं पाय चिकडं पाय गिअरच सापडाना हा त्याला म्हणला काय सापड राहिले तुम्ही तुम्हाला म्हणला गिअरच सापडा तुम्हाला गियर आहे का हा हा गे रे का म्हणला मी बस सपात पाहतोय तुम्ही त्याला मा घने पुढान मा घने मला वाटलं तुम्हाला उपसा ना मी एका खासक्यात काढून टाक <laughs> <laughs> काय क्वालिटी आहेत <laughs> का, काय क्वालिटी अशी दोन तीन जण दारू पिली आणि रात्री आठ साडेआठ वाजता त्यांचं असं ठरलं की आज मटण खावं लागते मला एक म्हणलं बा आता दुकानं बंद झाले असतील मिळणार नाही मग एक मला आपल्या घरी बोकडाय म्हणला बा पण माय बायकून अंगा ठेव तू ती झोपल्याशिवाय काय बोकड आणता येणार नाही मग हे म्हणली झोपल्या आपल्याला काय हे गेले अकरा साडे अकरा वाजता आणि ते आणलं कापलं बिपलं खाल पिलं फुल टाईट झाले पाच साठ पाच साडेपाच वाजेपर्यंत आणि पाच वाजता उतरली त्याची थोडीशी होता त्याला तर घामच आला तो बायकोला म्हणला इथं बोकड कस काय ग ती म्हणली बोकड्याचं मारू द्या रात्री तुम्ही अकरा साडे अकरा वाजता येऊन कुत्रा नेलं कुठं अहो यांनी कुत्र झालं मिळून आता काय विठाल विठाल विसण्यावरी गोष्टी येऊ नका आज दारुडे इतके झाले महाराज की दहाव्याला जायची लाज वाटते लाज वाटते बाप जिवंत आहे मुलगा गेलाय आई जिवंत आहे मुलगा गेलाय का गेलाय दारू इथे गावात लाईट आली नाही मोर्चा डीपी चढाली मोर्चा शाळेत गुरुजी आला नाही मोर्चा दारून गावांचं वाटुळ केलं कधी मोर्चा <Kellis -t cigar intentar> नाही कधी मोर्चा नाही वाट लागली संसारांची कधी मोर्चा नाही कधी मोर्चा नाही बापानं खांद दिलाय पोराला दिला नाही दिला नाही पाप केलंय त्या बापानं बनेल माळालं तर त्यांना पलटी करून घातलंय त्याचं पाप आहे स्वतःच्या मुलाची फी भरायची तर बाप ना बायकोच्या गळ्यातले दागिने मोडले पाप केलंय त्या बापा कुठं आहे आम्ही आम्ही कुठं आहे एखादा बाडू जर तरुणपणात भेला आणि त्याचं प्रेत जर रांगोळीला बाहेर काढलं तर त्या प्रेताजवळ त्याची लानाली पोरं उड्या आणतात उड्या आणतात काय माहिती त्या पोरांना की माझा बाप पेलाय काय माहिती त्या पोरांना की माझा आयुष्याचा डाग लागलाय की मला बाप नाही काय माहिती ते पोरं आईला विचारतात आई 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 माझ्या बाबाला सगळी लोक कांगूळ घालताय आई आई माझ्या बाबाला सगळी लोक कांगूळ घालताय आई पोराला पदर खाली चागते ते प्रेत रस्त्याने घेऊन जातात ती पोरं आईला विचारतात आई आई माझ्या बाबाला सगळ्या लोकांनी बांधून कुठं चालवलंय आई आई माझ्या बाबाला बांधून सगळ्या लोकांनी कुठं चालवलंय काय उत्तर आहे तुमच्याकडे त्या पोराडा देण्यासाठी काय उत्तर आहे प्रे पेटवलं की सगळी लोक रडतात आणि ती लानाली पोर हसतात काय माहिती ते पोराडा ती पोर आईला विचारतात आई आई माझ्या बाबाला सगळ्या लोकांनी का पेटवलंय आई आई माझ्या बाबाला सगळ्या लोकांनी का पेटवलंय आई पोराला पदराखाली जगते म्हणते तुझा बाबा देवाघरी गेलाय पोरग पाठ करत आहे माझा बाबा देवाघरी गेलाय दुसऱ्या दिवशी शाळेत जाणारी पोरत त्याला म्हणतात तू काल शाळेत आला नाही रे माझा बाबा देवाघरी गेलाय ना मी नाही आलो दुपारची सुट्टी झाली की सगळी पोरं खेळतात आणि ते पोरग वॉटेवर बसतंय आणि ती पोरं त्याला म्हणतात तू आज खेळत नाही रे माझा बाबा देवाघरी गेलाय ना माझ्या घरात स्वयंपाक झाला नाही स्वयंपाक झाल्या नसल्यामुळं माझ्या पोटात आणणं नाही मला उभं राहिलं की चक्कर येत आहे म्हणून मी खेळत नाही की पोरतला बोलतात तुझा बाबा देवा घरी नाही गेलाय रे मेलाय तुझा बाप तुला परत कधी बाबा नाही मिळणार रे नाही मिळणार फार त्या पोऱ्याच्या हृदयाला जखपते माझा बाबा मेलाय पोरल्यात अप्तारा पडत आहे आणि घरी जाऊन आईला म्हणत आई मेलाय ना माझा बाप मेलाय ना आई सांग आई मेलाय ना माझा बाप आई पोराला पदरा खाली जगते डस दस डसारडतेसड दस सारते मग दहाव्याच्या दिवशी ते चिमुरड पोरग बापाच्या पिंडावर पाणी होती पाणी होती पाच वर्षाचं पोरग आज बापाच्या पिंडावर पाणी होती तय इतकं दारुण गावांचं वाटुळ केलं ही गोष्ट नाही सांगत आहे ही मालिका नाही सांगत आहे ही ऐंशी टक्के दारुड्यांची घरातली चित्र आहे का नाही ऐंशी टक्के आणि जर एखाद्याला लय वाईट वाटलं ब महाराज दारुड्याला लय वाईट बोलला त्याला बोलवायचं नाही त्याला म्हणा फक्त तुम्ही बहीण दारुड्याला देऊन पाय मंग कळन तुला काय भांड वय एका विधवा मुलीचा भाऊ वय एका विधवा मुलीचा बाप आणि मग कळन तुला काय भांड अहो लग्न जमावणारे नीट ऐका कमी शेण घेऊन दुसऱ्याची जिंदगी बर्बाद करता तुमचं वाटोळच होणार हो वाटूळ कशाला दुसऱ्याची इकडून पन्नास घेतो तिकडून पन्नास घेतो आणि दुसऱ्याच्या मुलीची जिंदगी बरबाद करते हा विनोद नाही हा विनोद आहे हा विनोद आहे विढाल विचार का दारुब्याची का दारुब्याची समाधान लागत एक बाप तळतळून मारण्याचं समाधान नाही तुम्हाला अरे शेतात गेलेली आई जर दुपारी बांधावर जेवायला बसली तर तिच्या भाकरीवर कालवण नाही ती लोणचं भाकरीला चोलते आणि बायांमध्ये अपमान होईल म्हणून ती म्हणते मी आज कालवण केलं नाही काय वाटलं काय वाटलं ना एक बेचाळीस रुपये क्वार्टर पिताना एक वाक्य सांग का सगळं विका सगळं विका स्वाभिमान विकू नका अरे एक तर दोन गोष्टी होतील एक तर गरीबी आहे नाही तर श्रीमंती येईल काय फरक पडलं गरीबही असला श्रीमंत आता एक वाक्य सौका ग तुम्ही लाचार झाल्यावर श्रीमंत व्हाल आणि स्वाभिमानी राहिल्यावर गरीब व्हाल फरक काय आता गरीबही असला आणि श्रीमंतही असला तरी डोळे झाकूनच झोपतोय श्रीमंत डोळे वाचून झोपत हो का आणि गरीबही असलं आणि श्रीमंत असलं तरी तोंडाने जेवतोय श्रीमंतांना जागा बदलली का खायची <laughs> काय माणसे आजपासून जर कोणाच्या लग्नात नाचले तुमच्या बापाची शपथ आहे तुम्हाला ध्यानात ठेवा अर ना अरे तुम्हाला नाचायचं नाही इथं नाचा ना कोण नाही म्हणलं अरे बाबा इथं तुमचा माझा विषय सोडा इथं देव नाचलाय नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पाटूंग कीर्तन करी पुढे देवनाचे पालंग ओ नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पाटू ला देवा बोला भंगा Jai Jai व्हायचंय तुम्ही काय चिंता करायची नाही मी कुठं जाऊ द्या आपल्याला देव व्हायचं नाही आपल्याला देव देव व्हायला ध्यानाची गरज आहे ज्ञान यायला पहिली आठवी तुम्हाला सांगितली तुम्ही शरीराला न पिडावे पिढावे अजून एक आठे ज्ञान यायला माणसाला लग्नाच्या अगोदर पोरग व्हावं तुम्ही म्हणाला आता जमलं ज्ञान यायला माणसाला लग्नाच्या अगोदर लग्न झाल्यावर तो कोणलाही पोरग होईल त्यात काय विषय काय बोर काय माणसं म्हणते ब झालं ब त्याला बोरग आता बायकू केल्यावर काय होईल काय माणसं काय माणसं म्हणते लागलं त्यांची हिरीला पाणी माता खाल्ल्यावर काय लागल खाल्ल्यावर राखी लागन का काय माणसं काही पागल माणसं पोरग झालं आख्या गावांना फोन हॅलो मला मुलगा झाला मिरवणूक काढायची तू का तुला एखादा पुरस्कार द्यायचा का ते कोणाला जमलं नाही ते तुला जमलंय अरे पागला तुला एकच झाला एका, एका वेळेस बाकीच्या प्राण्यांचा अभ्यास कर पाच पाच होत्या रंग बदलून <laughs> आणि याला एकच झालं तरी पार पालथ पडायला लागलं का थिएटर्सला पार उतानं पडायला लागलं का थिएटर्सला पार दात वास व्हायला लागलं का थिएटर्स ला पर तुला आणताना थिएटर्स ला ठुई काज मला पर्यानं लाईट बंद करून आणला हाच आमचा आजचा सा पराक्रम तु थिएटर्सला <laughs> ए माणसाला लग्नाच्या अगोदर पोरग व्हावं आणि ते पोरग होण्याच्या अगोदर घरात एक म्हातारी मरावा तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं बारीक ऐकलं तरच कीर्तन हा नाही तर मग वेगळे काही अर्थ लावायचे मग त्याच्यात काय मजा नाही आता काय मा आम्हाला म्हणते काय माणसं महाराज आम्हाला पटलं नाही तुझं तुझ्या बायकोचं पटाना माझा काही समज आला <laughs> आणि तुला पटव म्हणून आम्ही कीर्तन करतो हे तुला सांगितलं कोणी अरे आम्ही कीर्तनकार राज आम्ही पांडुरंगाचा निरोप पोहचवणारे घडी